तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या मार्फत मध्यंतरीच्या काळात काही पदभरतीसाठी IBPS मार्फत परीक्षा घेण्यात आल्या होत्या. परंतु त्याबाबत ज्यांनी परीक्षा दिली त्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या खूप मोठ्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या असून त्यामध्ये विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की जे पदं वेगवेगळी होती जनसंपर्क अधिकाऱ्यापासून शिपायापर्यंत, त्या सर्वांना एकाच प्रकारचे प्रश्न विचारले गेले. त्यांनी त्याचबरोबरीनं हॉल तिकीट जे होते ते हॉल तिकीट त्यांनी जमा करून घेतले ज्या परीक्षा केंद्रावर परीक्षा होती ती. त्याचबरोबरीनं त्या विद्यार्थ्यांचा युजर वर्ड आणि युजर नेम आणि पासवर्ड हे सुद्धा त्यांनी परीक्षा केंद्रावर जमा करून घेतले. त्यामुळं निश्चितच गोपनीयतेचा कुठेतरी भंग झाल्याचं दिसून येते आणि विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षेच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाले आहे. त्याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्या संस्थांचे जे अध्यक्ष आहेत त्यांना माझं पत्र देतो आहे आणि त्या बाबतीतसुद्धा निकाल लागण्याच्या आधी ज्या शंका विद्यार्थ्यांमध्ये आहेत, परीक्षार्थीमध्ये आहेत, त्या दूर कराव्यात, अन्यथा एक प्रकारे विद्यार्थ्यावर अन्याय झाल्याचं असं दिसून येते. तुळजाभवानी मंदिर संस्थान हे धाराशिव जिल्ह्यातलं, धाराशिव जिल्ह्यातल्या बरेच बेरोजगार तरुणांनी यासाठी आपले फॉर्म भरले होते, पण साधं परीक्षेचं केंद्रसुद्धा धाराशिव जिल्ह्यात नव्हतं. धाराशिवच्या विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगरला, पुण्यालाही परीक्षा देण्यासाठी जावं लागलं. त्यामुळं मंदिर संस्थांना कमीत कमी एक सेंटर तरी आपल्या धाराशिव जिल्ह्यात ठेवणं गरजेचं होतं. अशा बऱ्याच प्रकारच्या तक्रारी विद्यार्थ्यांच्या आहेत. तरी माझं मत एवढंच आहे मंदिर संस्थानाला की याबाबतच्या ज्या तक्रारी आहेत त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जर काही चुकीचं घडलं असेल त्या दुरुस्ती करावी.